कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर नगर परिषदेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर तब्बल 83 हरकती दाखल झाल्या आहेत. या हरकतींवर 8 सप्टेंबर रोजी प्रशासकीय स्तरावर सुनावणी होणार आहे. दाखल झालेल्या हरकतींमध्ये दिवटेवाडी येथील ग्रामस्थांनी नोंदवलेली हरकत लक्षवेधी ठरली आहे. दिवटेवाडीच्या ग्रामस्थांनी मागणी केली आहे, त्यांच्या 153 लोकसंख्येचा भाग सध्या प्रभाग 10 मध्ये समाविष्ट आहे, तो पूर्वीप्रमाणे प्रभाग 9 मध्ये करण्यात यावा. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार प्रभाग 10 मधील मतदान केंद्र सुमारे 3 किलोमीटर दूर आहे. तिथे जाण्यासाठी राजापूर शहरातील 2 नद्यांवरील पूल ओलांडावे लागतात, ज्यामुळे मतदारांना मोठा त्रास होतोय. याशिवाय मागील अनेक वर्षांपासून प्रभाग 10च्या नगरसेवकांनी दिवटेवाडीचा कोणताही विकास केला नसल्याची तीव्र नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे जर प्रशासनाने त्यांच्या हरकतीचा आणि मागण्यांचा गांभीर्याने विचार केला नाही तर आगामी नगरपरिषद निवडणुकीवर दिवटेवाडी ग्रामस्थ बहिष्कार टाकतील असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास निवडणुकीपूर्वी प्रशासनासमोर मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे.
तिकडे तर मरणाची घाण हो, अजिबात नाही लक्ष देत कुठला नगरसेवक असला तरी. नुसते निवडणुकीपुरते येतात आणि नंतर अजिबातच नाही.
नेमकी काय मागणी आहे मग
आम्हाच तिकडे पलीकडे वाढ आहे ना, तो आम्हाला इकडेच पाहिजे.
या बाजूला?
हां, अडचण म्हणजे तिकडले नगरसेवक निवडून गेले की परत कधी इकडे तोंडच
काय अडचण काय तिकडे? येत नाही, येत नाही.
इकडे तोंड पण दाखवत नाही.
बघत नाहीत अजिबात.
तिकडले म्हणजे नेमकं
तिकडले म्हणजे कोंडेचे पलीकडचे
कोंडेतडचे मग
कोंडेतड,
त्या वाडचे अजिबात इकडे येत नाहीत, बघतच नाही तिकडे अजिबात.
कोंडेतड नदीच्या पलीकडे.
नदी पलीकडे 3 किलोमीटर मध्ये आणि इकडं तिकडे जायला लागतं.
तर जवळजवळ 3 किलोमीटर लांब आहे.
सगळे म्हातारी माणसं धरून न्यावं लागतात आम्हाला,
मोठी अर्जुना नदी आहे ते.
निवडून आले की इकडे अजिबात येणार नाही.
अजिबात बघत नाहीत.
आणि आम्ही विचारायचं कोणाला, तिकडचं कोणत्या नगरसेवकाला, आमचा हा नगरसेवक सोडून आम्ही तिकडच्या नगरसेवकाला
मग
आमच्या इथे जवळचे जवळ नगरसेवक आहेत, त्यासनी आम्हाला कामा सांगायला लाज वाटते.
विचारायचो.
कसं बघा, आता परवाच गणपती आमच्याकडे हा आत्ता पाठवला म्हणून विचारला गड्यांनी कसे आले इकडे.
मोठ्या वाड्याचे 3 भाग केले आहेत. एक मोठी वाडी आहे, जवळजवळ 80-70-80 घरं आहेत.
हे नगरसेवकांनी बघायला नको ही कामं ही, ते बाकीच्यांनी जाऊन सांगायला लागतात तिकडे. मी म्हणतो आमचे कार्यक्रम कधी असेल ना तेव्हा तरी येऊन इकडे आमच्याकडे या.
निवडून येईपर्यंत 70 वेळा पाया पडत राहते, निवडून गेले की झाला. मग.
कार्यक्रम असेल तरी कधी तरी आमच्याकडे झाडू मारायचं म्हणजे नगरसेवकांनी फिरायला पाहिजे.
70 हरकती घेतलेल्या आहेत, त्याच्यावरती वैयक्तिक घेतलेल्या आहेत. त्यामुळे आमचं सरकारला किंवा आमच्या प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आमची ही जी हरकती आहेत त्याच्यावरती खरोखर विचार करावा आणि त्याच्यावरती आम्हाला न्याय द्यावा की आम्हाला आमचा जो प्रभाग आहे, जो आमचा भाग आहे, जो पलीकडे गेला आहे, नदीच्या पलीकडे, एवढ्या नदीच्या
पॉझिटिव्ह विचार करावा.
नागरिकांना
अर्जुन नदीच्या पलीकडे जो नेऊन टाकला आहे तो आम्हाला आमच्या इथे पण दिवटवाडीमध्ये आम्हाला पाहिजे, या गुजाई मतदान केंद्राच्या इथे.
ज्याला मतदान करायचं आहे त्याला त्या मतदानापासून वंचित राहावं लागतं या गोष्टीमुळे. कारण इथून तुम्ही जाऊन 3 किलोमीटर मतदान करायचं म्हटलं तर काही कामाच्या अडचणी येतात, काही गाड्यांचे प्रॉब्लेम येतात.
आणि आज ही जी जनता रस्त्यावरती आहे तुमच्यासाठी बोलण्यासाठी ती एवढ्यासाठीच आहे की आत्तापर्यंत जो मतदार, जो उमेदवार निवडून येतो या नदीच्या पलीकडे, तो कधीच इकडे येत नाही.
येतो बांधावर आलो थोड्या
त्यामुळे आम्हाला
नाही
कधीच नाही आला.
इथे आम्हाला इथे गैरसोयी सगळ्या निर्माण होतात.
येत नाही.
आज आमचे रस्ते बघितलात तर रस्ते व्यवस्थित नाही आहेत, पाणी म्हटलं तर पाण्याचं विभाजन व्यवस्थित नाही आहे, लाईट म्हटलं तर लाईटीचे पोल वगैरे व्यवस्थित नाही आहेत. या सगळ्या गोष्टी आम्हाला इथे आमच्या खूप गैरसोयीच्या होऊन जातात.
त्यांनाही त्या मतदानाचा हे कुठेतरी फटका बसला.
त्यांच्या घरातली मतं आम्ही त्यांना देऊ शकलो नाही.
त्यावेळेला स्वतःचं मतदान हे दुसऱ्या वार्डमध्ये म्हणजे स्वतःचं मतदानही स्वतःला भेटू.
म्हणजे आमच्या प्रभागमध्ये आमचा उमेदवार उभा राहू नये ह्यासाठी केलेला हा कुठला काय कट आहे का, हा आमचा सवाल आहे.
कट.
जर आमच्या एवढ्या हरकती येऊन पण जर याच्यावरती विचार होणार नसेल तर आम्ही तसं समजू आणि आम्ही या मतदानावरती बहिष्कार घालू.